जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
उगवणार जेव्हा. यानंतर ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे अध्यक्ष सन्माननीय संतोष शेंडगे हे आपले विचार व्यक्त करून निषेध व्यक्त करतील.
प्रथमतः सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन करतो आणि तुम्हा सर्वांना जय भीम आणि जय शिवराय. आज जो या ठिकाणी आपले प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो शाही पहाड हल्ला झाला, याकरता आपण निषेध जाहीर करण्यासाठी या ठिकाणी जमा झालो. जो यांचा RSS आणि यांचा जो अजेंडा आहे, बहुजनाचे डोके फिरवायचे आणि महापुरुषाच्या विचारसरणीचा पायाला पाय मौली करून आपले बहुजनाचे डोके फिरवायचे, त्यांना या ठिकाणी फक्त एक दंगल घडवून आणायचे आहे आणि महापुरुषाची विटंबना करून महाराष्ट्र कसा उद्ध्वस्त होईल, आपला महाराष्ट्रांना त्या दिवशी काही घेणं नाही, फक्त त्यांना राजकीय अजेंडा हा महत्वाचा आहे आणि महाराष्ट्रातील बहुजनाचे डोके भडकून या ठिकाणी दंगल करून महाराष्ट्र उद्ध्वस्त करत आहे. आज जो प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो शायपेक हल्ला केलेला आहे, तो फक्त या ठिकाणच्या चळवळीला जो गतिमान करतो, त्यांच्या चळवळीच्या विचारसरणीला पुढे नेतो, त्यांना मागं खेचण्यासाठी या ठिकाणी शाही हल्ला केलेला आहे. शाही हल्ला करण्याचं ठिकाण करण्यासाठी काय त्यांना कारण नको होतं, फक्त त्यांना बहुजनाचा विचार लोक शाहू फुले आंबेडकरांचा विचार पुढे जातो, त्यांना मागं वाढत आहे आणि म्हणून या ठिकाणी प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर शाहीफेक पहाड हल्ला केलेला आहे. या शाहीफेक पहाड हल्ल्याचा आम्ही ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि दोन शब्द संपतो. जय हिंद, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
यानंतर ब्रिगेडी सैनिक.